त्याचं ते डाएट असतं ना, ते तेच बनवून खातो तो.
हां.
पुरणपोळ्या हे नाही खात.
किती पाय फुगला
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा
हां. फुगली का?
आई. तर हे बघा, आत्ताच आल्या त्या पूजा करून आणि इकडं आमची दीदी पण उठली होती. तर बराच वेळ लागला रे.
दाखवते मग बाहेर गेलो.
हे बघा. आई, आमटीला काय काय टाकलं तू?
आमटीला मसाला, काळा मसाला घरचा.
हा, घरी तयार केलेला आहे ना?
हा, प्रवीण, कांदा, खोबरं.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या मुलीकडून, माझ्या आईकडून, माझ्या बायकोकडून, आजीकडून, नानाकडून, आमच्या सगळ्या फॅमिलीकडून तुम्हाला वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हाय कर पिल्ला परे, हाय म्हण, हाय म्हण, म्हण. तर मूड नाही आहे, आत्ताच बाहेरून आली, चॉकलेट मागत होती, चॉकलेट नाही दिलं. तर आजचा प्रोग्राम काय आज बघणार आहे आपण लगेच, कारण वैष्णवी आई तयारीला लागलेली आहे. आणि ए दीदी, काय खायचंय तुला? बघू आपण त्यांना कुठं जाणार आहे त्या पूजेसाठी, काय जाणार आहे. तर काय सध्या तयारी चालू आहे ते लगेच बघू आपण. वैष्णवी, काय तयारी चालू आहे?
आता स्वयंपाक.
काय आज स्वयंपाकाचा मेनू?
पुरण.
पूर्ण.
पुरण. काय काय करणार आहे?
भजे, कढी, आमटी, खीर, पापड.
आणि वटपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांना शुभेच्छा दे.
वडसावित्री पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा.
आमच्या फॅमिलीकडून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आई पूजेला कुठं जाणार आहे? आहे का इथं जवळ?
इथं महादेवाच्या मंदिरापाशी वडाचं झाड लावलेलं त्या माणसाने, तिथं जायचं. सगळ्या बाया तिथं चालल्या. विठ्ठल रुक्माईचं दर्शन होतं, महादेवाचं होतं आणि वडावी आहे तिथं.
वा, म्हणजे सगळ्या जवळ आहे, ताणच नाही.
हा.
तिकडं ओम भाऊ त्यांच्या तिकडं आई जवळ नाही यार वड.
नाही.
बघतो त्यांना फोन करून, इकडंच बोलवतो नाही तर, नाही का?
हा, या ना.
वैष्णवी, झाली नाही अजून स्वयंपाकाची तयारी? आधी पूजेची तयारी करणार आहे का?
आता थोडा अर्धा अर्धा स्वयंपाक करून मग पूजा.
आता पीठ भिजून ठेवू, भज्याचं भिजून ठेवू, डाळ शिजली पुरणाची.
हा, पुरण तयार करून ठेवायचं, नंतर पोळ्या भजी मग नंतर करायची पूजा होऊन.
हा का? मग आज सध्या काहीच टाकलेलं नाहीये.
पुरण झालेलं आहे, पुरणाचं उठायचं.
गावाकडे किती वाजेला जायचे रे?
12 वाजता स्वयंपाक बिपाक करून
12.
हो, गावाकडे पण किती लांब होतं ते वडाचं झाड.
आपलं दर्ग्यात.
कसं वाटतंय इकडं पहिल्या वेळेस आता इकडं जायचंय तर?
आता चाललो आता इकडं काय माहितीच नाही इकडची तर काय आहे. विचारलं बायाला तर बाया म्हणे वड आहे इथं, वडाचं झाड महादेवाच्या मंदिरात हरिपाठाला जाते, तिथे विचारपूस केली.
हा का?
हा.
आणि शिजलं का?
हो.
हे बघा,
आता पुरण साखर टाकून काढायचं.
पुरणाच्या पोळ्या आमच्या आजच्या कशा आहेत ना, मी तुम्हाला बनवताना सुद्धा दाखवणार आहे.
हा
कारण कसं आहे, भरपूर लोकांना पुरणाच्या पोळ्या वेगवेगळ्या प्रकारचे बनवते, बनवता सगळ्यांना येतात पण वेगवेगळ्या प्रकारचे बनवतात.
हा
तो आता काय केलं, डाळ शिजवायला टाकली
हा शिजली डाळ, आता मिक्सर मधून काढायची, नाही तर चाळणीतून काढायची.
आणि मिक्सरमधून आहे आपण ते आणले ना ते जार, ते भांडे नाही आणले की मिक्सरचे, त्याच्यातूनच काढ.
हा हा
भारी आहे ना ते.
हा
तर आम्ही ते फ्लिपकार्टहून, ॲमेझॉनहून याच्यावर मागवलं होतं बघा. ते मी व्हिडिओ टाकलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ. तुम्हाला जर मागवायचं असेल तर मागवून घ्या, कारण स्वस्तामध्ये येते, जास्त काही माग नाही. कुठे येते दाखव बरं भांडे. वैष्णवी कुठे येते
मग तिकडे खोक आहे तिकडं.
इथे आहे का तिकडे आहे का?
बघ बरं. इकडं वैष्णवी करतीये, पीठ मळवतीये. इकडे बघा डाळ अशी शिजवलेली आहे ना. आता कसं तयार करते पुरण ते आपण बघू व्हिडिओमधून, कारण सगळ्यांच्या पद्धती वेगवेगळ्या आहे. आणि आई आज स्पेशल बनवणार आहे वाटतं. आई तू बनवणार आहे का आज?
काही ती काही मी दोघी कोण दोघी स्वयंपाक पूर्ण स्वयंपाक मग एकटी कोण नाही होणार ना लवकर.
हां, हे बघा, हे दीदी, हे बघा, हे भांडे तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये दाखवलेच होते. हे अशा प्रकारे बघा, दोन दोन प्रकारचे, याच्यातच आजचा स्वयंपाक होणार आहे. आणि एकदम मस्त, एकदम रिजनेबल रेटमध्ये मी म्हणजे टॅग केलेले प्रोडक्ट व्हिडिओमध्ये.
बरं आहे का?
या तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर करू शकता, कारण एकदम मस्त आहे. नाही काय आवडले का तुम्हाला?
हो चांगली उघड चोपडे चोपडे हातात आहे.
याच्यात कर नाही, मोठं आहे ना. हे बघा अशा प्रकारे. 2-3 दिवस झाले नाही काय मागून.
हा पेच आहे का हे घ्या
नाही नाही, फिरावं लागतं ते. तर यांचा आता पुण्यातली पहिली वड सावित्री पौर्णिमेची पूजा आहे, कारण पहिले गावाकडेच होत्या.
पण असं असं ठेवायचं.
हां, उलट आहे ते आणि एकदम मस्त आहे, लीक होत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा ते असं नाही बसत पाहिजे, असं बसायला पाहिजे होतं.
अरे नाही, उलट हे मागवते
चांगलं आहे, चांगलं आहे.
हा
आई, स्पेशल हे मागवते, एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे मागवलं मी.
हा
तर यांची तयारी चालू आहे. तयारी झाली की मी लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
हा पहा.
आई पूर्णाचं काय काय करते ना त्याचा व्हिडिओ घ्यायचा आपल्याला. तू कसं कसं टाकते, काय काय टाकते, किती किती टाकते.
तिच्यात कोणी हळद टाकतं शिजायला?
नाही नाही हळद नाही,
नाही, पिवळं
कोण?
विलायची जायफळ पूर्ण टाकते.
दिसण्यासाठी पुरण.
हा का, हळद टाकते पण ते जास्त पिवळं दिसण्यासाठी का?
हळद पण टाक. पिवळ्या पोळ्या येण्यासाठी.
पोळ्या पण पिवळ्या येतात ना त्यांना समजा. पण नाही, आपलं जे आहे ते नॅचरल समजा आपलं टाका, जे जे आहे आपल्याकडे ते टाका.
हा
हळद टाकायचं असेल हळद पण टाका. इकडं पिठाचं चालू आहे उंडा बनवणं. आणि इथं एक प्रॉब्लेम आहे समजा, पीठ आपल्याला इकडून
हा विलायची धार नाही केलं बरं का.
विलायची नाही आहे का? आणू का मग विलायची आणून देतो.
हा द्यावं लागणार आता ती बाई.
पुरणात टाकायला जायफळ आहे घरी, हे मी आणलेलं आहे गावातून.
हा. आजी कुठे?
आजी आंघोळ करायला लागली.
आजी वरती आंघोळ करते.
हे जायफळ आणलेलं आहे गावातून पुरणात टाकायला.
हा का? हे बघा इथं जायफळी. किती वेळानं तयारी करणार आहे?
विलायची. आता आम्ही सगळं अर्धा अर्धा स्वयंपाक करू, पूजा करून येऊ, नंतर पोळ्या आणि भजे करू.
अच्छा.
हा.
कढी आमटी करून घेऊ.
हा, सगळं करून घेऊ.
नाना नाही ना पण आज?
ते नाहीत ना, त्याला म्हणलं या आता, ते म्हणे आता निघलो बी तरी येणं होणार नाही संध्याकाळपर्यंत.
आज रात्री बसतील का उद्या?
उद्या सकाळीच बसतो म्हणे.
उद्या सकाळी बसणार आहे नाना, गावाकडे गेलेले, थोडं काम होतं त्यांच्या मागं, ते काम झालेलं आहे, आता उद्या येतील ते. तर तुम्हाला थोड्या वेळात मी भेटतो मी, कारण यांची तयारी चालू झाली की मी लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
विलायची नंतर आणली जमते त्याने आता आता.
तर चला, काय चालू आहे इकडं?
इकडं चालू आहे आता, आमटी करायला लागले.
तुझं आटपलं वाटतं.
हो, माझं आवरलं, तिच्यासाठी आवरूस तर म्हणलं आपण आवरा.
वैष्णवीचं चालू आहे आटप नाही, इकडं आमटीची तयारी चालू आहे.
कढी केली, आमटी केली.
कढी आमटी, आमची इथं पुरणाचा बेत असतो म्हणजे असतो, आणि त्यासोबत कढी आमटी खीर.
हा.
पण आता ऑप्शन आहे खीर नाही तर रस, पण रस नाही करायचा आहे, नकोच रस नको.
रस नको का? बरं मग आता तांदूळ थोडे भाजून ठेवते पीठ मला.
कारण हे आंब्याचं मला तर काही खरं वाटायला नाही, त्याच्यामुळं बरं आहे आपली खीर.
हां.
चांगली अशी मस्त खीर कर.
हां, काजू बदाम टाकते, विलायची आणायची राहिली बाय.
<coughs> आणि
गेलतो तरी चांगलं असते दूध आणायला.
हां, इथं सगळे प्रॉब्लेमच आहे बघा आमचं. आता दुधासाठी पण म्हशीचं दूध चालू केलं, कारण इतके दिवस आम्ही पुड्याचं दूध वापरत होतो, पण ते काही यांना पटायला नाही, त्याच्यामुळं म्हटलं आता म्हशीचंच घेऊ. तर म्हशीचं दूध येतं आहे आता इथं 2-3 किलोमीटरहून आहे, 2-3 किलोमीटरहून येतात ते.
असं.
हां, त्यांना घरच सापडलं नाही आज, तर त्यांना घर दाखवून दिलं. आता उद्यापासून ते व्यवस्थित येतील. पण गावाकडं आमची सवय आहे रात्रीचं दूध घ्यायचे नाही तर सकाळी 8 वाजेपर्यंत, पण इकडं डायरेक्ट 11 साडेअकरा वाजेला दूध येतं आहे, त्याच्यामुळं आता ॲडजस्ट करणं येते. आई इकडं आता 11 साडेअकराला येणार.
नाही तर आमचं संध्याकाळी तर आम्ही संध्याकाळी तापून ठेवतो आणि सकाळच्या चहाला काम येतं आमच्या गावाकडं असं आहे.
हां आई, पण तू चष्मा वापरायलीच नाही. आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि 40 दिवस झाले त्याला, पण आता तिला चष्मा आणायचा आहे इथं, पण इथून पण खूप दूर आहे ते, 25 किलोमीटर आहे. तर आज तर नाही जाणं होणार, आता उद्या जावं लागणार आहे आपल्याला, कारण ऑपरेशन झालं आणि चष्मा गरजेचा आहे. उगं ते ढकलण्यात मजा नाही आहे पुढं. हो काय?
हां.
तू पहिली वड सावित्री पौर्णिमा होती, आठवती का तू? कुठं दर्ग्यातच गेली होती?
दर्ग्यात कारल्याला
गावाकडं म्हणजे वर्षानुवर्षापासून ते दर्ग्यातच जातात.
आमचं. हा, तिथंच आहे त्या मोठा वड आहे, सगळं गाव तिथंच जातं एकाच ठिकाणी.
आपण दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये.
दाखवलेलं आहे.
आपण याला नव्हतं गेलो का, दादूचे जावळं काढले का त्यावेळेस?
हा, तिथं का.
तिथे एवढे मोठमोठे झाडं आहे वडाचे, आमचं पूर्ण गावच मग तिथंच येतं ना.
हा, तिथं ब्राह्मण.
राहतो.
हा, ब्राह्मणाच्या हातानं पूजा बीजा करून तिथंच असतंय. किती वर्ष झाले आहे लग्नाला? आपण त्या दिवशीच मोजले होते ना, 40 का 42 वर्ष झाले ना काहीतरी, 40-42 वर्ष झाले.
40. हो. 20 सर्वी 40 45.
हा का?
25 चालू आहे ना.
हा, 25 चालू आहे, 2025.
तर ते 18 17 समजा, ते 17 आणि 25.
17, 17, 36, 37, 37, 42 वर्ष झाले.
83. समजा ते 23 चाळीस. हा.
42 वर्ष झाले तिथंच जातात. आजी कुठं आल्या नाही खाली, बाहेर बसले वाटतं नाही का?
हा.
तर नाना नाही तर त्यांना बी एवढं काही करमायला नाही. आणि आमची सानूबाई झोपलेली आहे, त्याच्यामुळं घरात दांगडो वाटत नसेल, कारण ती रात्रीच तिचं थोडं पोट दुखू लागलं, त्याच्यामुळे ती जागी झाली होती.
सानूबाई झोपले.
पण आज सकाळी लवकर झोपली ती, 11च वाजेला झोपली ती. आता उठणार नाही लवकर ती, तोपर्यंत तुम्ही सगळं आटपून घ्या.
हा हा. हो, पूजा करून येतो.
तसं काही नाही परेशान करत, पण ती पूजाला यायला त्याला सोबत येऊ ते करू देणार नाही तुम्हाला तिकडं.
हा, घरी चाल म्हणते मग बाहेर गेली.
हे बघा, अरे आमटीला काय काय टाकलं तू?
आमटीला मसाला, काळा मसाला घरचा.
हा, घरी तयार केलेला आहे ना?
हा, प्रवीण, कांदा, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, जिरे.
अच्छा. ती एकदा फोडणी झालं ना, उकळली ना ती, तेव्हा दाखवल तुम्हाला. एक नंबर होती ती, कारण आईच्या हातच्या आम्ही दरवेळेस आमटी खातो ना, एक नंबर करते ती पहिल्यापासूनच. तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आता वैष्णवीची तयारी चालू आहे, तोपर्यंत आईनं आमटीला फोडणी देऊन घेतलं.
आवर वैष्णवी, आवर लवकर. मी लगेच भात लावून देते तर.
हां, थोडं <coughs> नाही तर आल्यावरच करणार आहे.
भात का?
हां, आल्यावर करणार तर तिचं आवरूस तर करून टाक, नाही तर.
तिचा आवरूच तर ना. हा, होतं ना
आणि जवळच आहे इथून 2 मिनिटाचं अंतर आहे. या पटकन, मग मी तुमचे थोडे फोटो बिटो काढतो नाही का.
हा. हो.
तर झालं आता आईचं. आणि असं पण आता काय पोळ्या राहिल्या, भजे राहिले नाही का, पण कढी पण राहिली वाटतं.
हा. हो हो. कढी झाली.
झाली का?
हा, कढी करून.
बाकी बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे. बघा कढी सगळं झालेलं आहे.
हा.
तर चला भेटतो मी, यांची तयारी पूर्ण झाली की लगेच.
खीर करायची. तांदूळ.
भरपूर लांब आहे आजी.
आता वरी घर आहेत.
आजी इकडं कसं आहे माहिती आहे का, आपल्या घरासारखे असे सपाट जमिनीवर घरं नाहीच आहे.
हा.
होय तर डोंगरावर इकडं तिकडं घर आहे. इकडं डोंगर जास्त आहे, इकडं पाऊस बी जास्त पडतो आजी आपल्यापेक्षा.
आता आपल्या इकडे पेरण्या झाल्या असत्या.
पेरण्या नाही झाल्या ना अजून. आज 7 जून काल परवा तर झाला आजी, आज 10 तारीख आहे. आता इथून पुढं पावस बिवस पडले की सुरू होत्या समजा.
आता इकडं तर सगळे कवा बी पाऊस आहे बाबा.
या इकडं जास्त नाही आजी. यावेळेस काय झालं माहिती आहे का, आपल्या इकडं बी ह्या टायमाला पाऊसच पडू लागला आता बी समजा.
हा.
आपल्या इकडं पण अजून पेरलं नाही, कारण काय आहे, पेरायचं सांगितलेलं नाही आहे अजून. त्यावरून काय म्हणे ते की 10 तारखेच्या नंतरच पेरण्या सुरू करा म्हणे, चांगला जर पाऊस पडला तर.
निरोप.
नाही लागला का अजून?
निरोग आता मला नाही माहीत आजी. कधी लागत असतो मला सांगा.
मी जात कधी कधी पेरण्या होत्या कधी.
हां, मग लागला आता. लागला 7 तारखेपासून. आता काय आपलं वावर दिलेलं आहे काय आता.
काय बापा, मला नाही कठोर, पण आता बस धरून राहणं लागत.
बरं, काटायला तिथं बी काय केलं असतं तुम्ही?
तिथं काय नाही, पण आपलं घरदार करायचं का असं तरी.
ते हाय आजी, पण बघू ना आता काही जमलं इकडं तर काय करता, चांगलं झालं तर घरगीर बांधू इकडंच. आपलं काय घरदार पाहिजे तुम्हाला, घरदार आपलं स्वतःच झालं तर मग काय ताण आहे.
पलाट घेतला काय?
नाही अजून, पाहणं चालू आहे.
आता घरी लगेच लक्ष्मीला नाही जायचं का?
लक्ष्मीला जायचं ना आजी.
मग तेच म्हणते.
नाही नाही, आता इथं घरगीर झालं तर आपण आपलं दिवाळीला याला त्याला जात जाऊ, नाही का?
हम्म.
काही सण आला काही आला जायचं आपलं. आपलं कोण मालक थोडे, आपण कधी जाऊ शकतो, कधी येऊ शकतो.
हो ना हो.
महालक्ष्मीला यायचं ना,
हा.
7-8 दिवस राहू, नाही तर मग गणपती उठूस तर समजा, नाही का?
हा. हो ना. आणि गणपती तिथं मांडायचा असं ना का इथं?
तिथंच मांडू काय, इथं मांडायचं का तिथं?
घरीच बरा आहे बापा.
हो का आजी? आता काय ते एक महिना झाला आपल्याला, अजून 1-2 महिने झाले ना आपण येऊन जातो, काही वाटणार नाही तुम्हाला इथं.
हम्म.
आता नानाला येऊ दे ना, जाऊ ना कुठं तरी. काय आता नाना बी 2-3 दिवस झाले जाऊन बसले तिकडं, त्यांचं थोडं बँकेचे याचे कामं होते ते करून येतील ते आता.
बंडूचं पोरग कुठं आहे का मग? पोरगी आपल्या.
इथं जवळच आहे आजी इथं. जवळ म्हणजे हा 1 घंट्याचा रस्ता आहे तरी, इथं किती जवळ असलं तरी 1 घंटा लागतो आजी.
पोरगी हे.
पोरगी ती दिदीला लांब आहे.
त्या माया भाषेची पोरग लेक सुने, भाषेची लेक सुने इथं कुठं.
आजी इथं कसं आहे माहिती आहे का, आपण कारल्याहून निघलो तर जालन्याला यायला किती गावं लागते, 5-7 गावं लागते ना, तसं आहे ते.
भाषा आहे. हा. हं.
इथून जालना एवढे लांब आहे ते. पण इथं कसं ही सिटी आहे ना, त्याच्यामुळे सगळे म्हणजे जवळजवळ वाटते, पण भरपूर लांब आहे सगळे इथून. मोठमोठे एरिया इकडं गाड्या एवढ्या आहे की लय वेळ लागतो जायला, जवळ असलं तरी वेळ लागतो जायला.
पंडित हे.
जाऊ ना आपण त्यांच्याकडे एखाद दिवस, नाना येऊ द्या ना, नाना आल्यावर त्यांना घेऊन जाऊ ना.
ते इथून मुंबईला भिंती करतो.
त्यांचं काय आहे माहिती आहे का आजी?
हा.
मुंबई रोडला त्यांचं घर आहे. मुंबईला जो रस्ता जातो का त्या रस्त्याकडेच घर आहे त्यांचं. मग तिकडून त्या जायला त्यांना जवळ आहे.
हम्म.
जवळ म्हणजे तरी भरपूर लांब आहे, पण त्या रोडलाच पडतं त्यांना ते.
बायको पोरं इथंच येत.
हो का? तर असा विषय आजीला थोडं एखाद्या दिवशी नाही करमत, गावाकडची आठवण येते, कारण आयुष्यभर तिथंच राहिलेलं आहे. पण राहता तिथं मस्त. हे बघा, हे आमचं बावली झोपलेली टमी. आणि नाना येणारच आहे आज संध्याकाळी, बसणार आहे. उद्या येतील नाना इथं. तर नेऊ यांना आता गावाकडं पण आपण जायचंच आहे 15 एक दिवसात, नाही तर 15 एक दिवसात जाऊ आजी, नाही तर एखाद्या महिन्यात चक्कर मारूया गावाकडं,
कुठं? कधी करावं?
मारू एखादी चक्कर. हे गेलेले आहे पूजा करायला, पूजा करून कधी येते काय माहिती. आता एक 10 मिनटं झालेले, आल्यानंतर घेऊ आपण त्यांचा थोडा व्हिडिओ, व्हिडिओमध्ये सांगू. आजी भूक लागली असेल ना हो?
नाही हो, मला काय असं कवा बी खावा वाटत नाही, कवा बी हे होत नाही. त्या माती त्या मला.
ठीक आहे, ठीक आहे.
चहा करतो का?
चहा प्यायचा का तुम्हाला?
हो ना.
तर चला आपण आजीला चहा करून देऊ, कारण या दोघी गेलेले आहे. आता मीच करून देतो आजीला चहा. तर चला, तर हे बघा आजीला चहा टाकला आपण, चहा बनवून द्यायचा आहे. आमची दीदी पण उठली, तिला लगेच भेटतो आता. तर हे बघा आत्ताच आल्या त्या पूजा करून, आणि इकडं आमची दीदी पण उठली होती. तर बराच वेळ लागला रे.
जातात तिथे 12च्या नंतरच सुरू झालं.
हा का?
हा.
तर इकडे यांच्या ओटी भरायचं काम चालू आहे. दीदी गर्दी होती का तिथं?
हा, खूप गर्दी.
तर इकडं दर्शन घेणं चालू आहे. अरे हिनं सगळ्यांचे दर्शन घेतले, आई पण आजीचं दर्शन घेते. दीदी तू आईचं आजीचं सगळ्यांचं दर्शन घे पिल्लू.
मला घेतलं.
पडती बाई.
झोपेतून उठलेली आहे तरी. त्या दोघी जणी आत्ता पूजा करून आल्या. आजीचं दर्शन पण घेतलं, तुम्ही व्हिडिओत बघितलंच असेल. पण आता नाव घेण्याचा टाइम आलेला आहे यांचा. आता दोघी जणी नाव घेतील. चला घ्या नाव.
गिवश नाही.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सुदर्शनरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
चला आई साहेब, एकदम मस्त.
राम लक्ष्मण सीता तिन्ही मूर्ती केवळ अशोकरावचं नाव घेते वडील माणसाजवळ, आजी सासूबाईजवळ.
वा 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 वा. आजी कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं न कसं.
दोघीचे नाव चांगले वाटले का?
हा.
तर अशा प्रकारे यांचं आता पूजेला जाऊन आल्या, सगळं झालं. किती होते आहे तिथं गर्दी?
खूप गर्दी होती. आता सगळ्या बाया चालल्या, नंतर 12च्या नंतरच सुरुवात झाली.
11 वाजेपासून चालू
म्हणजे पूजाच 12च्या नंतर
हा,
झाली पूजा.
करायची होती का?
12च्या नंतरच पूजा चालू केली बायांनी.
हा,
आता खूप गर्दा झाला तिथं. आम्ही तरी बरं झालं लवकर गेलो.
पौर्णिमा आज दिवसभर आहे ना,
हा, 4 वाजे लोक आता.
मग दिवसभर जमती ना पूजा करायला.
हा, 12च्या नंतर.
बरं आई, तुझ्या जुन्या आठवणी काय बरं पहिल्यापासून तू करत आली?
मी अशा जशा पहिल्या जुन्या आठवणी येतेच केल्या, पण कसं आहे गडबडीनं शेतात जायचं, कधी हे करायचं म्हणून साड्या एकच साडी ती नेहमीच असते.
साड्या बिड्या नवीन होत्या का?
कुठं वडसावित्री पौर्णिमालाच कुठं साडी घेतल्या नाही जा, पुन्हा घरच्या गडबडीनं जायचं, आणखीन घरचा धाक की स्वयंपाक झाला पाहिजे, वावरात झाले हे.
आता पहिल्या याला समजा, कारण पहिले असं असायचं वावरात जावं लागायचं किंवा नाना आले आम्ही,
हा, सकाळी लवकर जाऊन पुन्हा त्याच्या धाक धाक पटकन यायचं. किती उशीर झाला तुम्हाला, दूर जावं लागत होतं तर.
कारण पहिले कसं आहे साड्या बिड्याचे प्रॉब्लेम पुन्हा, कारण कसं आहे परिस्थितीत नव्हती, पण आता थोडं व्यवस्थित झालं नाही का वाची?
हा हा हा, एवढे काही नव्हतं पहिलं. हा,
हो ना.
परिस्थितीचा विषय होता, त्याच्यामुळं आता बऱ्यापैकी.
लवकर गावाकडे आंबे भेटत नव्हते, काही नव्हते, स्वयंपाक हे करून ठेवायला खायचं.
हा, आंब्याचे बी लय प्रॉब्लेम राहायचे एक दोन दिवस
हा, पण इथं सगळं मिळालं पूजाला, आंबे हे सगळं पद्धतशीर झालं.
तरी वेण्याचं हुकलंच का?
हा, वेण्या सुकलेल्या होत्या म्हणून आम्ही घेतल्या नाही, खराब होत्या त्या झालेल्या.
इथं आल्या होत्या विकायला आणि एवढ्या सकाळी मी पण बाहेर गेलो नाही आणायला, आणि वेण्या आणायच्या होत्या नाहीतर, पण इथं होतं तर मी यांना म्हटलं बघा जाऊन, तर ते सुकलेले होते त्याच्यामुळे यांनी घेतल्या नाही.
आंबे हे आणले, पूजा केली.
तर आता काय करायला स्वयंपाकाचं?
आता पोळ्या टाकायच्या, भजे काढायचे.
ठीक आहे, आता मस्त पटकन करून टाका स्वयंपाक, कारण आता भूक लागली.
हा हा,
आजी पण किती वेळच्या भूक.
आजीला चहा करून दिला लागतो.
हा,
एक द्यायला का चहा करून द्या.
चहा करून दिला. तर चला
चला आता रवीला लवकर बोलवा, मग भुका लागल्या असत्या 1 वाजला.
येईन तो, आता निघलेला आहे वाटतं तो, 15-20 मिनिटात येईल.
असं का आल्यावर पाहू मग. हा
हां, काय काय करायला मला एकदा दाखवा तुम्ही भाज्या, आपण ते दाखव.
हा, ते काय भात लावायला लागली मी आता.
तर हे बघा फायनली आता बऱ्यापैकी झालेलंच आहे वाटतं हे भाज्याचं.
ते
हे काय खीर आहे का दूध?
दूध येते, खीर झाली ती.
चटका बसेल रे. तर थोडं खाली सांडलंय वाटतं. दूध आहे का?
हा, दूध उतू गेलं.
अच्छा, तर इकडं चालू आहे याची तयारी.
आई काय करते?
पुरणाच्या पोळ्या.
हे बघा, एक इकडं सर काय थोडं एक पुरणाची पोळी दाखव कशी बनवते तर. फुगली पाहिजे आई, टमटम फुगते का?
हा हा दुसरी फुगून थांब.
हे बघा, आईचं चालू आहे पुरणाचं पोळी करणं. कोणाकोणाला अशी बनवता येते कमेंटमध्ये नक्की सांगा. झाले असेल ना रे, भरपूर राहिले बघा, अजून भरपूर आहे वेळ. आईची पुरणाची पोळी फुगते का नाही बघू आपण आज. इथं काम एकीलाच करता येतं. किचन थोडं छोटं आहे नाही काय, दोघी जणी नाही उभा राहता येत ना इथं.
हा हा नाही ते भजे काढीन ना.
जमल का मग दोघीला?
पण उभा.
त्या घरात नेऊन ठेवतो.
काय ठेवीन ना.
भूक लागली यार पण नाही आता. पण जाऊ द्या, त्यांचे सकाळपासून मरमर चालूच आहे, काम चालूच आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ आपण टाइमपास केल्याने काही हरकत नाही आहे.
माझ्या भज्याचा घाणा काढला की तुम्हाला ताटाच वाढायचं.
कारण ते पूजा आणि हे ते आवरून हे करून सगळं करून लवकर नाही होऊ शकत, नाही काय?
पुरणाचा स्वयंपाक थोडा उशीर लागतो.
त्याला लय उशीर लागतो नाही का?
हां
पूर्णच कशाला केलं रे मग?
मग पुरणच करत असते आपण, गावाकडे बी पुरणच करतो.
एखाद्या वेळेस.
हे कोळपटावर त्यात
का
इलायचीच.
बघा पोळी टाकलेली आहे. जास्त पुरण नको टाकू हा, एक दोन पोळ्यामध्ये.
थोडं टाकते.
मी तशी एकच खाणार आहे.
उंडा कमी पुरण जास्त घालतात.
कढई गरम आहे का?
हां हां
करत असते नाही का?
कढई गरम आहे.
गावाकडं सण म्हणजे स्वयंपाक आला. आई भरपूर लोक नाही करत माहिती आहे का?
हां
यायची तर केलं का?
अंकित नाही केलं का पुरण?
झालं ना, ते त्याचे जिम चालू आहे त्याच्यामुळे तो नाही खात ना,
नाही पुरण नाही खात.
त्याला नाही जमत. त्याचं ते डाएट असतं ना, ते तेच बनवून खातो तो, पुरणपोळ्या हे नाही खात.
हां हां किती पाय पुरणाची.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा,
हां फुगली का?
आई म्हणल्यावर विषय नाही आहे, फुगणार तर होतीच.
हां
चटका बसन आहे आरामशीर.
हां
ते बघा फायनली आपल्या कढी, आमटी, खीर, भजे, पापड, पुरणाची पोळी आणि भात. हे बघा असं ताट तयार झालेलं आहे आपलं. एकदम मस्त असा स्वयंपाक झालेला आहे.
बोलवा सगळ्यांना जेवायला, जेवायला बोलवा.
आता आपल्याला खायचं आहे आणि जे जे असेल जवळ त्यांनी नक्की या जेवण करायला. आता वाजले 2, 2 वाजेला जेवण करतोय.
2:30 वाजले, 2:30 बरोबर.
2:30 वाजले. चला घ्या आई तुम्ही पण लगेच.
हा हो
अडीच वाजले.
आई आजीला आणा, तुम्ही घ्या लगेच.
हा आजीला आणते.
तर चला भेटतो मी आता तुम्हाला जेवण झाल्यावर.
आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, कारण 15,000चा टप्पा आपल्याला पार करायचा आहे लवकरच. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे जेवण पण कसं वाटलं नक्की सांगा. तर चला, भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.